नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. दिवाळी पाडवा सर्वत्र उत्साहात साजरा, खरेदीसाठी ग्राहकांची बाजारात गर्दी. खाद्यतेल उत्पादक आणि संबंधितांना केंद्र सरकारकडे साठ्याची नोंदणी बंधनकारक. केंद्र सरकारच्या निकषांमुळे कापसाला योग्य भाव मिळत नसल्याचा काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचा आरोप. लातूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नाम फाउंडेशनतर्फे बियाण्यांचं वाटप. आणि महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज भारत न्यूझीलंड लढत. आता सविस्तर बातम्या. दीपावलीच्या प्रकाश पर्वातला बलिप्रतिपदा अर्थात दिवाळी पाडवा हा सण काल सर्वत्र उत्साहात साजरा झाला. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या या सणाच्या दिवशी नवीन खरेदी किंवा उपक्रमांचा प्रारंभ केला जातो. विक्रम संवत दोन हजार ब्याऐंशीचा देखील काल प्रारंभ झाला. पती पत्नीच्या नात्याचा सण मानल्या जाणाऱ्या पाडव्यानिमित्त घरोघरी सजावट, फराळ आणि खरेदीची लगबग दिसून आली. काही भागात बळीपूजन तर उत्तरेत गोवर्धन पूजेचा आणि अन्नकूट परंपरेचा सोहळा मोठ्या श्रद्धेनं पार पडला. उत्तराखंडमधल्या उत्तरकाशी इथल्या जगप्रसिद्ध गंगोत्री धामचे पवित्र दरवाजे काल अन्नकूट उत्सवानिमित्त बंद करण्यात आले. झेंडूच्या फुलांनी सजवलेल्या या मंदिराला यावर्षी साडेसात लाखाहून अधिक भाविकांनी भेट दिली. आज यमुनोत्री आणि केदारनाथ धामची कवाडं बंद केली जातील. छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्ह्यातल्या सराफा बाजारात सोनं खरेदी तसंच कापड, दुचाकी, चारचाकी, घरगुती आणि इलेक्ट्रॉनिक साहित्य खरेदीसाठी काल पाडव्याच्या निमित्तानं नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान आज कार्तिक शुद्ध द्वितीयेला भाऊबीज हा सण पारंपरिक उत्साहात साजरा होत आहे. बहिणी आज भावाला ओवाळून त्याच्या दीर्घायुष्याची आणि सुखसमृद्धीची प्रार्थना करतात. भावंडांमधील प्रेम, स्नेह आणि जिव्हाळ्याचं प्रतीक असलेल्या या सणानिमित्त घराघरात आनंदाचं वातावरण दिसून येत आहे. केंद्र सरकारनं सर्व खाद्यतेल उत्पादक, प्रक्रिया करणारे, मिश्रण करणारे, पुन्हा पॅकिंग करणारे आणि या संपूर्ण पुरवठा साखळीत सहभागी असलेल्या प्रत्येक संबंधिताला नोंदणी बंधनकारक केली आहे. यासोबतच या सर्व भागधारकांना उपलब्ध करून दिलेल्या पोर्टलवर दर महिन्याला त्यांच्याकडच्या उत्पादनांची आणि साठ्याची माहिती देणंही अनिवार्य केलं आहे. यामुळे खाद्यतेल क्षेत्राशी संबंधित अचूक आकडेवारी संकलित करणं, साठ्यावर देखरेख ठेवणं आणि या आधारे धोरणांची आखणी करण्याला मदत होणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. भारतीय नौदलाच्या प्रमुख अधिकाऱ्यांची द्वैवार्षिक परिषद कालपासून नवी दिल्लीत सुरू झाली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आज या परिषदेला संबोधित करणार आहेत.
ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर नौदलाच्या युद्धसज्जतेबाबत या परिषदेत विचारविनिमय होणार आहे. नौदल प्रमुख आणि इतर वरिष्ठ अधिकारी या परिषदेत हिंदी महासागरातल्या सुरक्षा स्थितीचा आढावा घेतील. लष्कर, हवाई दल आणि तटरक्षक दलाबरोबर समन्वयानं हिंदी महासागर आणि प्रशांत महासागर क्षेत्रातल्या आव्हानांचा सामना करण्यासाठी तयारी करणं हे नौदलाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. देशाची नवीकरणीय ऊर्जा क्षमता दोन हजार चौदामध्ये पस्तीस गिगावॅट्स होती, ती आता पाच पटींनी वाढून एकशे सत्त्याण्णव गिगावॅट्सवर पोहोचली आहे. यात मोठ्या जलऊर्जा प्रकल्पांमधून निर्माण झालेल्या ऊर्जेचा समावेश नाही. दोन हजार तीसपर्यंत बिगर जीवाश्म ऊर्जा क्षमता पाचशे गिगावॅट्सपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट असल्याचं नूतन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयानं म्हटलं आहे. वस्तू आणि सेवा जीएसटी कररचनेत बदल गेल्या बावीस सप्टेंबरपासून लागू झाले. यामुळे स्वयंचलित वाहन क्षेत्रासह अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये जास्त बदल पाहायला मिळत आहेत. त्यातच दसरा, दिवाळी यासारख्या मोठ्या उत्सवांमध्येही या बाजारपेठेमध्ये भरभराट तसंच मोठी आर्थिक उलाढाल होत असल्याचं छत्रपती संभाजीनगर इथले वाहन क्षेत्रामध्ये काम करणारे ज्येष्ठ उद्योजक उमेश दाशरथी यांनी सांगितलं. ते म्हणाले,
उद्योग क्षेत्रामध्ये विशेषतः automobile, auto component, engineering, electronics आणि स्पेसिफिकली एफ एम सी जी या विभागांना याचा अत्यंत इमिजिएट फायदा झालेला आहे. म्हणजे ऑटो अँसिलरी क्षेत्रामध्ये जीएसटी हा अठरा टक्क्यावरून बारा टक्के झाला आणि त्याच्यामुळे ग्राहक कंपन्यांच्या किमतीत बचत झाली. काही ठिकाणी अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्के झाला. बऱ्याच किमतींमध्ये फरक पडला आणि त्यांच्या परचेस ऑर्डर्स, त्यांच्या खरेदी ऑर्डर्स ज्या आहेत त्या वाढल्या आणि म्हणून पर्यायाने अँसिलरीच्या खरेदी ऑर्डर्स वाढल्या. खरेदी जास्त व्हायला लागली, त्याच्यामुळे उत्पादन क्षमता वाढली. उत्पादन क्षमता वाढली म्हणून अतिरिक्त शिफ्ट चालू झाल्या, रोजगार निर्मिती वाढली.
केंद्र सरकारच्या निकषांमुळे कापसाला योग्य भाव मिळत नसल्याचा आरोप काँग्रेस विधिमंडळ गटनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. ते काल नागपुरात बातमीदारांशी बोलत होते. एकीकडे राज्यातला कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत आहे, तर दुसरीकडे सत्ताधारी आमदारांना पाच कोटी रुपयांचा निधी दिला गेला आहे असं म्हणत सरकारकडे शेतकऱ्यांसाठी पैसे नाहीत का असा प्रश्न त्यांनी विचारला. राज्यातल्या आदिवासी आणि मागासवर्गीय विभागांचा निधी वळवला जात असल्याचा आरोपही त्यांनी केला. मनसेच्या महाविकास आघाडीतल्या समावेशाबद्दल वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल असं वडेट्टीवार यांनी यासंदर्भातल्या प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं राज्यभरात तीनशे पासष्ट दिवसात बाराशेपेक्षा जास्त सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी दिली. या विभागाच्या वतीनं काल मुंबईत मुलुंड इथं दीप उत्सव दिवाळी पहाट या हा सांस्कृतिक कार्यक्रम झाला, त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्राची समृद्ध सांस्कृतिक परंपरा जनमानसात पोहोचवण्यासाठी अनेक उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं शेलार यांनी सांगितलं.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू यांनी काल नागपूरच्या आकाशवाणी केंद्राला भेट दिली. यावेळी त्यांनी नागपूरच्या आकाशवाणी, दूरदर्शनच्या तसंच पत्रसूचना कार्यालय आणि केंद्रीय संचार ब्युरोच्या कार्यालयांच्या कामकाजाचा आढावा घेतला. आकाशवाणीच्या माध्यमातून जाहिरात संकलनाच्या कार्याला गती देण्याचे निर्देश त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. तसंच निवृत्तीवेतन संदर्भात त्रुटींचं निराकरण करण्याचं आश्वासन दिलं. ज्येष्ठ अंतराळ शास्त्रज्ञ पद्मभूषण डॉक्टर एकनाथ चिटणीस यांचं काल पुण्यात निधन झालं. ते शंभर वर्षांचे होते. इस्रोच्या जडणघडणीत त्यांनी मोलाचं योगदान दिलं होतं. डॉक्टर होमी भाभा यांच्यासह भारतीय अवकाश कार्यक्रमाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या शास्त्रज्ञांमध्ये त्यांचा समावेश होतो. देशातला इन्सॅट हा पहिला दूरसंचार उपग्रह बनवण्यातही चिटणीस यांनी मोलाची भूमिका बजावली. एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून त्यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे एकोणीसशे नव्वदच्या दशकात देशात खेडोपाडी टीव्ही पोचले. उपमुख्यमंत्री अजित पवार, काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांच्यासह अनेक मान्यवरांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. लातूर जिल्ह्यात यावर्षीच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नाम फाउंडेशनतर्फे रब्बी हंगामासाठी हरभरा आणि ज्वारीच्या बियाण्यांचं वाटप करण्यात आलं. देवणी तालुक्यातल्या धनेगाव इथून या वाटपाची सुरुवात करण्यात आली. अतिवृष्टी आणि पुरामुळे खचलेल्या शेतकऱ्यांना पुन्हा उभारी देण्यासाठी नाम फाउंडेशन काम करणार असून लातूर जिल्ह्यात हरभरा आणि ज्वारी बियाण्यांच्या दोन हजार पिशव्या वाटणार असल्याचं या संस्थेनं म्हटलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या चिखली इथले दिव्यांग रवींद्र इंगळे यांनी स्वदेशीचा नारा देऊन स्वतः तयार केलेल्या पणत्या, वाती विकण्याचा व्यवसाय केला. भारतीयांनी स्वदेशी वस्तू विकत घ्याव्यात याबाबत जनजागृती करण्यासाठी त्यांनी हा उपक्रम सुरू केला. यामधून मिळणाऱ्या नफ्यामधून काही रक्कम मुख्यमंत्री सहायता निधीला देणार असल्याची माहितीही इंगळे यांनी दिली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी बुलढाणा जिल्ह्यातल्या जळगाव जामोद तालुक्यातल्या आदिवासी पाड्यांवर दरवर्षीप्रमाणे यंदाही आदिवासी बांधवांसोबत दिवाळी साजरी केली. मागील सव्वीस वर्षांपासून ते आपल्या घरी दिवाळी साजरी न करता भिंगारा, गोमाल, चाळीस टपरी, उमापूर अशा दुर्गम आणि डोंगराळ भागातल्या आदिवासींमध्ये जाऊन कपडे आणि मिठाई वाटप करतात. महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या साखळी फेरीत आज भारत आणि न्यूझीलंड यांच्यात सामना होणार आहे. नवी मुंबईच्या डॉक्टर डी वाय पाटील मैदानावर दुपारी तीन वाजता हा सामना सुरू होईल. गुणतालिकेत दोन्ही संघांनी प्रत्येकी पाच सामन्यांमधून चार गुणांची कमाई केली आहे. त्यामुळे स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश करण्याच्या दृष्टीनं हा सामना दोन्ही संघांसाठी महत्त्वाचा आहे. दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडच्या संघानं यापूर्वीच उपांत्य फेरीतलं स्थान पक्कं केलं आहे.
दक्षिण मध्य रेल्वेनं दसरा, दिवाळी आणि छठ पूजेचा उत्सव लक्षात घेत दोनशे त्र्याहत्तर रेल्वे गाड्या वाढवल्या असल्याची माहिती विभागीय रेल्वे व्यवस्थापक प्रदीप कामले यांनी दिली. ते काल छत्रपती संभाजीनगर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. रेल्वेचा नांदेड विभाग प्रवाशांकडे विशेष लक्ष देत असून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी विशेष प्रयत्न करत असल्याची माहितीही त्यांनी दिली. गर्दीचं नियोजन करण्यासाठी विशेष वॉर रूम उभारण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. रेल्वे प्रवासाबाबत कोणतीही तक्रार असेल तर प्रवासी एक तीन नऊ या क्रमांकावर ती तक्रार नोंदवू शकतात, असं कामले यांनी सांगितलं. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. दिवाळी पाडवा सर्वत्र उत्साहात साजरा, खरेदीसाठी ग्राहकांची बाजारात गर्दी. खाद्यतेल उत्पादक आणि संबंधितांना केंद्र सरकारकडे साठ्याची नोंदणी बंधनकारक आणि महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज भारत न्यूझीलंड लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.